नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. TCS Pattern विचारले गेलेले महत्त्वाच्या प्रश्नांचा आढावा आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर पनवेल म्युनिसिपल कॉर्पोरेशन या एक्झामची PDF आपल्याकडे अवेलेबल आहे. तर ह्या पनवेल म्युनिसिपल कॉर्पोरेशनमध्ये जे महत्त्वाचे क्वेश्चन्स विचारले गेलेले आहेत TCSने, तर या सिरीजमध्ये आपण ते संपूर्ण क्वेश्चन्स बघणार आहोत की कशा पद्धतीने TCS हे क्वेश्चन विचारत असतं आणि त्यावर आपण कशा पद्धतीने प्रिपरेशन करणं गरजेचं आहे. तर ह्या संपूर्ण गोष्टी आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सो अजून काही आपले मित्र असतील की जे अजून जॉईन झाले नसतील तर कृपया त्यांनाही मेसेज फॉरवर्ड करा, त्यांनाही लिंक जॉईन करायला सांगा. काही तुम्हाला अडचणी असतील तर तुम्ही लाईव्ह चॅटच्या ऑप्शनमध्ये मेन्शन करू शकतात. ECC Exploring Career Center हे आपले यूट्यूब चॅनल आहे. हे चॅनलही तुम्ही सबस्क्राईब करू शकतात. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या टेलिग्राम आणि व्हॉट्सअप चॅनलची लिंकसुद्धा दिलेली आहे, तिथे ह्या PDF तुम्हाला अवेलेबल करून दिल्या जातील. सो बरेचसे कॅन्डिडेट्स जॉईन होत आहेत, अजूनही कोणी जॉईन केलं नसेल तर कृपया त्यांना मेसेज शेअर करावा, जॉईन करायला सांगा. डिस्कशनच्या स्वरूपात आपण हे क्वेश्चन पेपर इथे बघणार आहोत, कशा पद्धतीने क्वेश्चन्स हे एक्झाम्समध्ये विचारले जात आहेत याबद्दलची माहिती आपण बघणार आहोत. सो पनवेल म्युनिसिपल कॉर्पोरेशन यांच्या ऑडिटर आणि अकाउंट्स सेक्शनसाठीचा क्लर्क या पोझिशनसाठी ही एक्झाम कंडक्ट केली गेली होती आणि यात हे क्वेश्चन्स विचारलेले आहेत जे आपण आज बघणार आहोत.
चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण टेलिग्राम आणि व्हॉट्सअप चॅनलची लिंक दिलेली आहे, ती लिंकसुद्धा तुम्ही जॉईन करू शकतात. सो पहिला क्वेश्चन इथे विचारण्यात आलेला आहे, आणि पत्रे उडून गेले, भयंकर वादळ सुटले. तर या वाक्याचा योग्य क्रम हा कोणता? तर अतिशय सोपा हा क्वेश्चन इथे विचारला गेलेला आहे. तर मराठी भाषेत आपण सरळ रीड केल्यानंतरच आपल्याला त्या क्वेश्चनचं आन्सर इथे सापडेल की भयंकर वादळ सुटले आणि पत्रे उडून गेले. तर अशा पद्धतीनेच आपण वाक्याचा प्रयोग करत असतो. भयंकर पत्रे उडले आणि वादळ सुटले हे रॉंग आन्सर आहे. So right answer option number 2 आहे, भयंकर वादळ सुटले आणि पत्रे उडून गेलेत. पुढचा प्रश्न येथे आहे, पुष्ट या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? तर पुष्ट या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे कृश. सो पुष्ट आणि कृश हे तुम्ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे. मॅक्झिमम क्वेश्चन्स हे TCS पॅटर्नमध्ये 10 ते 15 क्वेश्चन्स हे रिपीट होत असतात. सो आतापर्यंत जेवढेही एक्झाम कंडक्ट झालेले आहेत त्यांचा जर आपण अभ्यास केला तर 10 ते 15 क्वेश्चन्स हे रिपीट होत असतात. आपण क्वेश्चन पेपरचा अभ्यास केला तरी बऱ्यापैकी स्टडी आपला हा होऊन जाणार आहे. आम्ही भारतीय नागरिक भारताशी प्रामाणिक आहोत. तर खालील वाक्य शुद्ध स्वरूपात लिहायचं आहे. तर याचा राईट आन्सर ऑप्शन 1 आहे. आम्ही इथे आम्हीला दुसरी विलांटी आहे, या वाक्यामध्ये पहिली विलांटी आहे. सो वाक्य व्यवस्थित आपण बघायचं आहे शुद्ध लिहिण्यासाठी. आम्ही भारतीय, इथे तीला पहिली विलांटी आहे, भारतीयाचा जो योग्य शब्द आहे त्याला दुसरी विलांटी आहे. सो आम्ही भारतीय नागरिक, इथेही विलांटी त्यांनी चुकवलेली आहे, नागरिकमध्ये नागरिकला पहिली विलांटी आहे. सो आम्ही भारतीय नागरिक भारताशी प्रामाणिक आहोत. सो ऑप्शन 1 हे योग्य उत्तर आहे. पुढचा क्वेश्चन, उपस्थित या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. सो उपस्थित सर्वांना माहिती आहे, तर हजरचा गैरहजर हा असतो आणि उपस्थितचा अनुपस्थित हा विरुद्धार्थी शब्द आहे. त्यामुळे उपस्थित आणि अनुपस्थित हे ऑप्शन त्याचं योग्य आहे.
पुढचा क्वेश्चन, खालील वाक्यातील प्रयोग ओळखा. मधुने चित्र काढले. सो या वाक्याचा प्रयोग ओळखायचा आहे, तर कर्मणी प्रयोग इथे आहे. कर्मणी, जेव्हा कर्मावर क्रिया ही होत असते त्यावेळेस हा प्रयोग घडतो, तर कर्मणी प्रयोग इथे या वाक्याचं राईट आन्सर आहे. पुढचा क्वेश्चन, सुताराने पाळणा केला या वाक्यातील अधोरेखित शब्दास वाक्पृथक्करणात काय म्हणतात? सुताराने पाळणा केला, तर पाळणा केला या वाक्यातील अधोरेखित शब्दास वाक्पृथक्करणात काय म्हणतात? तर याला कर्म असे म्हटले जातं. कर्ता, कर्म आणि क्रियापद हे तिन्ही मिळून वाक्य बनत असतं. तर पाळणा इथे कर्म म्हणून काम करते. राईट आन्सर कर्म आहे. हत्तीला वश करण्याचे हत्यार, तर अंकुश याच्याने हत्तीला वशमध्ये करता येतं. हत्तीचा माथ्यावर या अंकुशाचा मारा केल्यानंतर त्याला काबूमध्ये केल्या जातं. कोकिळेने मधुर आवाजाने वसंत ऋतूचे स्वागत केले या वाक्यातील विधेय खालीलपैकी कोणते ते सांगा. कोकिळेने मधुर आवाजाने वसंत ऋतूचे स्वागत केले, तर ऑप्शन नंबर 3 केले हे राईट आन्सर आहे. दुर्लभ्य या शब्दासाठी खालीलपैकी कोणता शब्द समानार्थी नाही? तर अवास्तव हा शब्द समानार्थी नाहीये, बाकी सगळे शब्द हे समानार्थी आहेत. अमित या शब्दाचा अर्थ कोणता? तर अमित या शब्दाचा अर्थ अमर्याद असा आहे. सो काही टेक्निकल प्रॉब्लेम्समुळे व्हिडिओचे फक्त 10 क्वेश्चन्स आपण बघणार आहोत. पुढची कंटिन्यू आपण करू थोड्या वेळानंतर. Thank you.